लार्सन अँड टुब्रो कंपनीचे चेअरमन एस एन सुब्रमण्यम यांच्या वक्तव्यावरती आता अनेक क्षेत्रामधून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. अभिनेत्री दीपिका पदुकोण हिनं इंस्टाग्रामवरती स्टोरी शेअर करत संताप व्यक्त केलाय. इतक्या मोठ्या पदावरचे लोकांच्या अशा वक्तव्यामुळे धक्का बसला अशी प्रतिक्रिया दीपिकानं दिलेली आहे. शिवाय तिने मानसिक आरोग्याचा मुद्दा देखील उपस्थित केला आहे. लार्सन अँड टुब्रो कंपनीचे चेअरमन एस एन सुब्रमण्यम यांनी कामाच्या ठिकाणाचं वर्क कल्चर आणि रविवारच्या दिवशीही काम करण्याबद्दल वक्तव्य केलं होतं. आठवड्यातून नव्वद तास काम करावं असं सुब्रमण्यम म्हणाले. शिवाय रविवारी मी तुम्हाला काम करायला लावत नाही याचा मला पश्चाताप आहे असंही ते म्हणाले. त्यांच्या याच वक्तव्यावरती सध्या जोरदार टीका होती आहे. सुब्रमण्यम यांनी कामाच्या तासाबद्दल काय वक्तव्य नेमकं केलं होतं आपण जाणून घेऊयात. सुब्रमण्यम म्हणाले की स्पर्धात्मक राहण्यासाठी कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून नव्वद तास काम करायला हवं. रविवारी मी तुम्हाला काम करायला लावत नाही याचा मला पश्चाताप आहे. मी तुम्हाला रविवारी काम करायला सांगितलं तर मला जास्त आनंद होईल, कारण मी सुद्धा रविवारी काम करतो. घरी बसून तुम्ही काय करता? तुम्ही तुमच्या पत्नीकडे किती वेळ पाहणार? पत्नी तुमच्याकडे किती वेळ पाहणार? त्यापेक्षा कार्यालयात या आणि कामाला लागा. या त्यांच्या वक्तव्यावरती दीपिका पदुकोणनं संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. एवढ्या वरिष्ठ पदावरील लोक अशी विधानं करतात हे पाहून धक्का बसला. Mental health matters, hashtag mental health matters असं तिने म्हटलंय. तर कोणकोणत्या देशामध्ये किती तास काम केलं जातं आपण पाहूयात. युएईमध्ये कार्यालयीन तास असतात नऊ ते दहा, आठवड्याचे बावन्न तास काम होतं. साप्ताहिक सुट्ट्या या शुक्रवार आणि शनिवारी असतात. वार्षिक सुट्ट्या दहा दिवसांच्या असतात. तर पाकिस्तानमध्ये कार्यालयीन कामाचे तास आहेत आठ ते नऊ, आठवड्याचे तास असतात पंचेचाळीस, साप्ताहिक सुट्ट्या शनिवार आणि रविवारी असतात. वार्षिक सुट्ट्या पंधरा दिल्या जातात. तर भारतामध्ये नऊ तास कार्यालयीन काम असतं, आठवड्याचे पंचेचाळीस तास काम होतं. साप्ताहिक सुट्ट्या शनिवार आणि रविवारी असतात. वार्षिक सुट्ट्या सोळा दिल्या जातात. याच पद्धतीनं बांगलादेशमध्ये आठ ते नऊ तास काम होतं, आठवड्याचे पंचेचाळीस तास काम केलं जातं. शुक्रवार आणि शनिवार या साप्ताहिक सुट्ट्यांचा दिवस असतो आणि वार्षिक सुट्ट्या बावीस असतात. तर इजिप्तमध्ये आठ तास कार्यालयीन कामकाज केलं जातं, आठवड्याचे चाळीस तास काम होतं. शुक्रवार शनिवार साप्ताहिक सुट्ट्या असतात, वार्षिक सुट्ट्या चौदा दिल्या जातात. भूतानमध्ये कार्यालयीन कामाचे तास दहा आहेत, आठवड्याचे चोपन्न तास काम होतं. साप्ताहिक सुट्ट्या शनिवार आणि रविवारी असतात, वार्षिक सुट्ट्या सोळा दिल्या जातात.
तर नेदरलँड या देशामध्ये आठ ते सात ते आठ तास कार्यालयीन कामाचे तास आहेत. आठवड्याचे बत्तीस तास केवळ काम केलं जातं. शनिवार आणि रविवार सुट्टी असते. वार्षिक सुट्ट्या दहा असतात. कॅनडामध्ये सात ते आठ तास काम केलं जातं. आठवड्याचे बत्तीस तास काम होतं. शनिवार आणि रविवारी कर्मचाऱ्यांना सुट्टी असते. दहा वार्षिक सुट्ट्या दिल्या जातात. ऑस्ट्रेलियामध्ये सात ते आठ तास काम होतं. आठवड्याचे बत्तीस तास इथेही काम होतं. शनिवार आणि रविवारी सुट्टी असते. दहा वार्षिक सुट्ट्या दिल्या जातात. न्यूझीलंड या देशामध्ये सात ते आठ तास काम होतं. बत्तीस तास काम केलं जातं आठवड्यामध्ये. साप्ताहिक सुट्ट्या दोन दिवस, शनिवार आणि रविवारी. वार्षिक सुट्ट्या अकरा असतात. तर अमेरिकेत कार्यालयीन तास असतात आठ ते नऊ. आठवड्याचे अडतीस तास काम केलं जातं. शनिवार रविवार साप्ताहिक सुट्ट्या असतात. वार्षिक सुट्ट्या दहा दिल्या जातात. इंग्लंड या देशामध्ये आठ ते नऊ तास काम होतं. आठवड्याचे छत्तीस तास काम केलं जातं. शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या असतात. वार्षिक सुट्ट्या मात्र सगळ्यात कमी आठ असतात. जपानमध्ये आठ ते नऊ तास काम केलं जातं. सदतीस तास आठवड्याचे काम केलं जातं. शनिवार रविवार सुट्ट्या असतात. वार्षिक सुट्ट्या सोळा दिल्या जातात. दरम्यान या संदर्भामध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी Akshay कुडकेलवार यांनी.
आठवड्याला नव्वद तास काम केलं पाहिजे असं वक्तव्य L and टीचे C E O S N Subramaniam यांनी केलंय. यासोबतच तुम्ही घरी बायकोचं तोंड किती वेळ बघाल आणि बायको नवऱ्याचं तोंड देखील किती वेळ बघू शकते अशा पद्धतीचं वक्तव्य L and टीचे सी ई ओ यांनी केलंय आणि नव्वद तास काम करण्याची अपेक्षा त्यांनी कर्मचाऱ्यांकडनं केली आहे. आपल्यासोबत काही खाजगी सेक्टरमधले कर्मचारी आहेत ज्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांना त्यांचं मत हे विचारणार आहोत, नेमकं त्यांना किती तास काम करायला आवडेल. सर, आपण जर बघितलं तर ज्या प्रकारचं वक्तव्य L and टीचे सी ई ओ यांनी केलेलं आहे याकडे तुम्ही कसं बघता आणि नव्वद तास काम करण्याची गरज आहे का? सध्याचं वर्कलोड काय आहे?
नाही, ब- नव्वद तास काम करणं हे स बोलायला जरी सोपं असतं तरी करताना आम्हाला माहिती आहे आम्हाला काय त्रास असतात. कारण अनेक वेळा असं असतं की कंपनीचे प्रोजेक्ट जेव्हा आम्ही पूर्ण करत असतो त्याला आम्हाला तासांचे तास वाढत जातात आणि आम्ही करत राहतो. आम्ही ते सगळ्या गोष्टी मॅनेज करून मग आम्ही घरी जातो आणि मग घरी गेल्यानंतर सगळ्या गोष्टी परत कधी कधी असं असतं की घरी जाऊन पण आम्हाला लॅपटॉपवरती बसून ती कामं पूर्ण करावी लागतात. सो एखादा जर का त्याच्यामध्ये रविवार तुम्हाला मिळत असेल, संडे मिळत असेल, तो आपल्या फॅमिलीवर जर आपण घालवू शकत नसू तर त्याला काय अर्थ नाही आहे आणि या बोलण्याला काही नि- निरर्थक बोलणं नाही आहे सगळं.
सध्या अ, तुमचं वर्किंग सिस्टीम काय आहे, किती दिवस वर्किंग आहे आणि एकूणच जे कम्पॅरिझन केलं जात आहे की अ, चीन आता नव चीनमध्ये नव्वद तास कर्मचारी काम करतायत, याकडे तुम्ही कसं बघता?
सध्या आम्ही जे काम करतोय, आम्ही फाईव्ह डेज वर्किंग आहे आणि नाईन आवर्सची आमची ड्युटी असते. नव्वद तास जर विचार केला तर मला वाटतं खरोखर म्हणजे ते खूप डिफिकल्ट आहे, कारण आम्ही या नऊ तासात आम्ही आमच्या फॅमिलीला वेळ देऊ शकतोय. आणि जर मला असं वाटतं नव्वद तास काम करायचं झालं तर फॅमिलीला आम्ही वेळ देऊ शकत नाही. आणि आज आम्ही जे काही कमवतोय ते फॅमिलीसाठी कमवतोय. आणि जर आम्ही म्हणजे बोलतात ना, जर कमवायचं झालं तर जे आपण फॅमिलीसाठी करतो मग त्यांना वेळ देऊच शकत नाही, मग हे जे काही कमवणं आहे ते सर्व व्यर्थच आहे.
त्याच्यामुळे खूप डिफिकल्ट आहे नाईन्टी आवर्स.
तुमचं मत काय एकूण अ, या सगळ्या संदर्भात की नव्वद तास काम केलं पाहिजे आठवड्याला, म्हणजे ते जर आपण काउंट केलं तर बारा ते तेरा तास होतात.
हां, ऑब्व्हियसली तेरा तास होतात. पण अ, माझं असं म्हणणं आहे की बघा, आपल्या इंडियामध्ये आणि चीन आणि जे तुम्ही म्हणताय त्या कंट्रीमध्ये खानपान पण वेगळं आहे. तुमची जी बॉडी तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे तेवढे तास. मग याच्यामधून काय होतं माहिती आहे का, काही काही वाईट सवयी पण लागतात. म- म्हणजे ऑब्वियस सिगरेट पिणं वगैरे, चाय पिणं वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतो, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या हेल्थ फ्युचरसाठी आपले ते तास अजून कमी होत जातात.
स्ट्रेस स्ट्रेस.
हां, स्ट्रेस पण येतो. त्याच्यामुळेच म्हणालो की मेंटल पण आणि फिजिकली आपण रेडी व्हायला पाहिजे त्याच्यासाठी. पण आपल्याकडे तसं खानपान नाही आहे. जसं हे लोक अमेरिकेमध्ये किंवा चीनमध्ये स्ट्रिक्टली पाळलं जातं, या गोष्टी बघितल्या जातात. त्यांच्या हेल्थवरती लहान मुलांना तिथे त्यांच्या शाळेमध्ये पहिल्यापासून अ, म्हणजे व्यायामाचं शिकवलं जातं. मग ते लोक मेंटली आणि फिजिकली दोन्ही रेडी आहेत. आपल्याकडे आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण फिजिकली रेडी नाही आहेत. कारण आतापासूनच आपले म्हणजे मुलं आतापासूनच त्यांना म्हणतात ना हार्ट अटॅक, हार्ट अटॅक येतात किंवा काय काय अशा गोष्टी बऱ्याच होत आहेत, खानपान चेंज होत आहे, त्यामुळे आपल्यामध्ये ते एवढी कॅपॅसिटी नाही आहे.
भारत आपण बघितलं तर एक भारतामध्ये कुटुंब व्यवस्था आहे आणि त्यामुळं कुटुंबाला अ, दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण कुटुंब व्यवस्था हा एक मूळ गाभा आहे आणि अ, त्यामुळंच आता लोकांकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येतात. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.